N M M S बौद्धिक क्षमता चाचणी सिरीजमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण बौद्धिक क्षमता चाचणी या पेपरमध्ये फासा या घटकावर आधारित प्रश्न कशा पद्धतीने विचारले जातात याचा अभ्यास करणार आहोत. लहानपणी तुम्ही सर्वांनी सापशिडी, लुडो हे खेळ खेळलेले आहेत. त्यामध्ये आपण जी सोंगटी वापरतो तिला आपण म्हणतो फासा. तर हा फासा या ठिकाणी उघडा करून दाखवलेला आहे आणि त्यापासून तयार झालेली वेगवेगळ्या पद्धतीने फासा उघडा तयार केल्यानंतर त्याच्यापासून तयार झालेल्या वेगवेगळ्या आकृत्या आपल्याला परीक्षेमध्ये विचारल्या जातात आणि त्यांच्यापासून आता हा उघडा केलेला फासा तयार केल्यानंतर कोणते अंक कोणत्या पृष्ठाच्या विरुद्ध अंकावर येतील या संदर्भातील प्रश्न आपल्याला विचारले जातात. या ठिकाणी बघा, आपल्याला पहिला प्रश्न विचारलेला आहे आकृती एकवर आधारित, तो म्हणजे सहाच्या समोर कोणता अंक येईल. तर सहाच्या समोर कोणता अंक येईल याचा आपल्याला शोध घ्यायचा असेल तर सुरुवातीला दिलेल्या फासाच्या आकृतीमध्ये एका लाईनमध्ये आपल्याला चार अंक दिसतात का याचा शोध घ्यायचा. इथे बघा, आपल्याला इथे एक, दोन, तीन, चार असे चार अंक एका लाईनमध्ये दिसत आहेत. मग उरलेले जे अंक होते ते अंक आपल्याला विरुद्ध जोडीची एक पहिली जोडी देतात. इथलची विरुद्ध त्यांच्या दो दोन्ही बाजूला उरलेले जे अंक होते ते होते दोन आणि पाच. तर हे दोन आणि पाच हे यांच्यापासून आपल्याला पहिली जोडी तयार झाली आणि तिला आपण म्हटलं पाच गुणिला दोन असं लिहिलं किंवा याचा वाचन आपण पाचच्या विरुद्ध संख्या दोन आहे असे करू. त्यानंतर आपला या चार ला जे अंक आपल्या एका लाईनमध्ये आहे त्यातील पहिला अंक आणि त्यानंतरचा एक अंक सोडून तिसरा अंक, या ठिकाणचा पहिला अंक आहे एक आणि तिसरा अंक आहे तीन. तर एक आणि तीन ही ते दुसरी विरुद्ध जोडी तयार झाली. नंतर उरलेले जे दोन अंक आता दुसरा आणि चौथा, दुसरा अंक कोणता होता आपला सहा आणि चौथा अंक होता आपला चार, अशी आपल्याला तीन विरुद्ध जोड्या मिळाल्या. आता पहिला प्रश्न विचारलेला आहे की सहाच्या समोर कोणता अंक येईल. ज्यावेळेस फासा आपण यापासून फासा तयार केला तर वरच्या पृष्ठावर सहा दिसत आहेत, तर त्याच्या विरुद्ध म्हणजे खालच्या बाजूला कोणता अंक येईल असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. तर मग आपण आता इथे शोधला तर सहाच्या विरुद्ध अंक कोणता आहे चार. मग चार असणारा पर्याय कोणता, तर पर्याय क्रमांक दोन हे आपलं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर तीनच्या शेजारी कोणता अंक येणार नाही. बघा, लक्ष द्यायचं, प्रश्न वाचायचं, काळजीपूर्वक वाचायचं. या ठिकाणी आपल्याला काय सांगितलं की तीनच्या शेजारी कोणता अंक येणार नाही. कोणता अंक येणार नाही, ज्याही वेळेस आता आपण फासा तयार करतो त्यावेळेस एक अंक हा त्याच्या विरुद्ध बाजूने असतो आणि उरलेले जे चार अंक असतात ते त्या अंकाला लगतचे असतात. बघा, एकूण अंक किती, सहा. सहा अंकांपैकी एक अंक वरच्या बाजूला, एक अंक खालच्या बाजूला.
उरलेले जे चार अंक असतात हे त्याचे लगतचे अंक असतात, हे लक्षात घ्यायचं. मग आता विरुद्ध जोडी जी असणार आहे त्या अंकांच्या सोडून बाकीचे सगळे उरलेले अंक हे काय असणार आहे त्याच्या लगतचे आहेत. मग आता तीनच्या शेजारी कोणता अंक येणार नाही, म्हणजे याच्या इथे तीनच्या शेजारी एकूण चार अंक येतील आणि एकच अंक येणार नाही तो म्हणजे त्याच्या विरुद्ध असणारा. म्हणून आपण कोणता अंक शोधायचा तर त्याचा विरुद्ध अंक शोधायचा असतो. मग याचा तीनचा विरुद्ध अंक कोणता आहे तर तीनचा विरुद्ध अंक आहे एक, म्हणून आपला पर्याय क्रमांक चार हे अचूक उत्तर आहे. त्यानंतर आपल्याला प्रश्न विच-, विचारलेला आहे की तयार झालेल्या घनाची योग्य आकृती कोणती. म्हणजे हा जो घन आहे याला जर काही व्यवस्थितरित्या घड्या मारल्या आणि त्याच्यापासून एक फासा तयार केला तर त्या फासाची आकृती त्या कशी तयार होईल. जेव्हाही आपण एखादा फासा पाहतो त्यावेळेस आपल्याला त्याचे तीनच अंक दिसतात, तीन अंक आपल्यापासून लपलेले असतात आणि या ठिकाणी आपल्याला वरून दिसणारे तीन अंक दाखवलेले आहेत. तर या ठिकाणी चार, सहा आणि दोन हे अंक दिसतात. मग आपण कोणतेही दोन अंकांची एक जोडी घेतली, चार आणि दोन, तर चार आणि दोन एका विरुद्ध बाजूचे आहेत, ठीक आहे. चार आणि सहा, आता या ठिकाणी चार आणि सहा हे कसे आहेत, विरुद्ध आहेत. आपण पहिल्यांदाच सांगितलं चार आणि सहा विरुद्ध आहेत आणि इथं चार आणि सहा कसे झाले, लगतचे झाले, म्हणजे ही आकृती चुकीची आहे. त्यानंतर दुसरी आकृती आहे कोणती, तीन, पाच आणि चार. मग बघा ही जी जोडी आहे याच्यातून आपल्याला एक अंक मिळाला कोणता, पाच अंक मिळाला. दुसऱ्या जोडीतून अंक कोणता मिळाला, तीन, आणि तिसऱ्या जोडीतून अंक मिळाला चार. म्हणजे ज्याही वेळेस आपण आकृती बघणार त्यावेळेस आपल्याला प्रत्येक जोडीतून एकच अंक मिळाला पाहिजे. आपल्याला पहिल्या जोडीतून एक अंक मिळाला तो कोणता, पाच, दुसऱ्या जोडीतून एक अंक मिळाला तो म्हणजे तीन, दुसऱ्या जोडीतून एक अंक मिळाला तो म्हणजे चार. म्हणून बरोबर उत्तर काय आहे, दोन. आपण आता तिसऱ्या आकृतीमध्ये सुद्धा चेक करूयात. बघा इथे पहिल्या पहिल्या जोडीतून एक अंक कोणत्या जोडीतून मिळाला आपल्याला, दुसऱ्या जोडीतून. तीन अंक कोणत्या अंक जोडीत आहे, दुसऱ्याच जोडीत आहे. म्हणजे ही एक आणि तीन हे विरुद्ध जो अंक आहेत, पण या ठिकाणी एक आणि तीन काय सांगू राहिले, लगतचे अंक, म्हणजे ही आकृती चुकीची आहे. त्यानंतर डबल इथे सुद्धा एक आणि तीन काय सांगू राहिला, लगतचे अंक सांगू राहिले, पण एक आणि तीन कसे आहेत, विरुद्ध अंक आहेत, म्हणजे ही सुद्धा आकृती चुकीची आहे. आता बघा परत आता आपल्याला दुसरा एक प्रश्न विचारला की दुसऱ्या प्रश्ना दुसऱ्या आकृतीवर आधारित तीन प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारलेले आहेत की दोनच्या विरुद्ध पृष्ठावर कोणता अंक येईल. मग आता दोनच्या विरुद्ध पृष्ठावर अंक कोणता येईल, मग अगोदर आपण आकृतीचं निरीक्षण करू. आकृतीचं निरीक्षण केलं असता आपल्याला सुरुवातीला आपण बघायचं की एका लाईनमध्ये चार अंक येतात का. मग आपण बघूयात एक, दोन, तीन, चार, चार अंक लाईनमध्ये येतात. मग या चार अंकांचे सोडून उरलेले दोन अंक कोणते आहेत, तर एक अंक हे तीन आणि एक अंक आहे दोन. म्हणून दोनच्या विरुद्ध पृष्ठावर येणारी संख्या कोणती आहे, तीन या आकृतीमध्ये. नंतर या लाईनमधील पहिला अंक घ्यायचा तो म्हणजे कोणता, पाच, आणि त्यानंतर एक अंक सोडून तिसरा अंक घ्यायचा म्हणजे तो कोण अंक कोणता आहे, चार. म्हणून आपल्याला दुसरी जोडी मिळाली कोणती, पाच आणि चार. आता उरलेले दोन अंक आहेत कोणते? एक आणि सहा, म्हणून एकच्या विरुद्ध अंक सहा. बघा तीन, तीनच्या विरुद्ध दोन आपण आकृतीच्या सहाय्याने शोध दाखवू. पाचच्या विरुद्ध चार आणि एकच्या विरुद्ध सहा असे आपल्याला स सर्वप्रथम विरुद्ध अंकांच्या तीन जोड्या लिहून घ्यायच्या. मग आता पहिला प्रश्न आहे, दोनच्या विरुद्ध पृष्ठावर कोणता अंक येईल? तर दोनच्या विरुद्ध पृष्ठावर आपला कोणता अंक आहे? तीन. मग आता तीन अंक कोणत्या पर्यायामध्ये बघा, पहिल्या पर्यायात पाच उत्तर हे चुकलेलं आहे, दुसऱ्या पर्यायात तीन उत्तर आहे, म्हणजे हा हे आपलं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न विचारलेला आहे की चारच्या शेजारील पृष्ठावर कोणता अंक येणार नाही. कोणता अंक येणार नाही असं म्हटलं म्हणजे याचा अर्थ आपण काय शोधायचं आहे, तर त्याचा विरुद्ध अंक कोणता आहे. हं? तर चारच्या विरुद्ध अंक कोणता आहे? तर चारच्या विरुद्ध अंक आपण आता इथे शोधून ठेवलेला आहे. चारच्या विरुद्ध अंक कोणता आहे? पाच. मग पाच हा अंक कोणत्या पर्यायामध्ये येतोय? तर पर्याय क्रमांक एक, म्हणून आपलं बरोबर उत्तर पर्याय क्रमांक एक. आता तिसरा प्रश्न विचारलेला आहे की तयार झालेल्या घनाची अयोग्य आकृती कोणती? बघा प्रश्न काळजीपूर्वक वाचायचा. या ठिकाणी काय विचारलेलं आहे? अयोग्य, म्हणजे या ठिकाणी आपल्याला तयार झालेल्या तीन आकृत्या योग्य आहेत आणि एकच आकृती अयोग्य आहे. आणि आपण पहिल्या उदाहरणामध्ये बघितलं की प्रत्येक जोडीतून आपल्याला एक एक अंक मिळाला पाहिजे. मग बघा इथे पहिल्या जोडीतून कोणता अंक मिळाला? दोन किंवा तीनपैकी कोणता अंक आलेला आहे पहिल्या जोडीतून? तर तीन अंक आलेला आहे. बरं, नंतर पाच आणि चारपैकी कोणता अंक आलेला आहे? चार अंक आलेला आहे. आणि तिसऱ्या जोडीतून एक आणि सहापैकी कोणता अंक आलेला आहे? तर सहा. म्हणजे ही आकृती योग्य आहे. पण आपल्याला काय विचारलेलं आहे? अयोग्य, म्हणजे हे उत्तर आपल्यासाठी चुकीचं. त्यानंतर दुसरा पर्याय, दुसऱ्या पर्यायामध्ये परत एकदा आपण प्रत्येक गटातून एक अंक आलेला आहे का नाही याचा शोध घेऊ. बघा पाच, दोन आणि तीन, पहिला गट कोणता आहे? दोन आणि तीन. या दोन आणि तीन पैकी एखादा अंक इथं आलेला आहे बघा, आलेला नाही. आणि नंतर दुसरा दुसरा पर्याय काय म्हणतो? पाच आणि चार. तर पाच आणि चार हे विरुद्ध अंक आहेत आणि या ठिकाणी पाच आणि चारला काय म्हणतायत? लगतचे अंक. हे शक्य आहे का? नाही. म्हणून ही आपली आकृती कोणती आहे? अयोग्य आकृती आहे. म्हणजे हे आपलं उत्तर आहे. तिसऱ्या याच्यामध्ये बघा हे आपलं उत्तर आहे, पण आपण तिन्ही आकृत्या उरलेल्या ज्या आकृत्या आहेत त्या पण योग्य आहेत का नाही याचा शोध घेऊया. बघा पहिला अंक दोन आणि तीन यापैकी एक अंक येतोय का या आकृतीमध्ये? तर एक अंक येऊ राहिला, म्हणजे पहिल्या जोडीतून एक अंक मिळाला. दुसऱ्या जोडीमध्ये पाच आणि चार यापैकी एक अंक येतोय का? तर बघितला तर आपल्याला पाच अंक मिळतोय. आणि तिसऱ्या जोडीमध्ये एक आणि सहापैकी एक अंक येतोय का हे बघितलं तर आपल्याला एक हा अंक मिळतोय. म्हणजे ही सुद्धा आकृती योग्य आहे. ज्यावेळेस तिन्ही जोड्यातील एक एक अंक मिळतो त्यावेळेस तयार झालेली आकृती ही योग्य फासेची असते.
नंतर प्रश्न परत चौथ्या आकृती संदर्भात आपण शोधू. पहिल्या जोडीतून कोणता अंक मिळतो, दोन आणि तीन पैकी कोणता अंक आहे, तर दोन अंक आलेला आहे. दुसऱ्या जोडीतील पाच आणि चार पैकी कोणता अंक आलेला आहे, तर चार अंक आलेला आहे. आणि तिसऱ्या जोडीतील एक आणि सहा पैकी कोणता अंक आलेला आहे, तर सहा अंक आलेला आहे. म्हणजे तिन्ही जोडीतून एक एक अंक मिळालेला आहे, म्हणून ही आकृती योग्य आहे. मग योग्य आणि अयोग्य शोधत असताना तुम्ही फक्त एक बघायचं की तिन्ही जोड्यांमधून जर का एक एक अंक येत असेल तर ती आकृती योग्य असते, किंवा एका जोडीतील एकही अंक आला नाही तर ती आकृती अयोग्य असते. हा छोटासा नियम लक्षात ठेवायचा. तिन्ही तिन्ही गटातून एक एक अंक मिळाला तर ती आकृती योग्य असते, आणि एखाद्या कोणत्याही गटाचा एकही अंक आला नाही किंवा एका गटातील दोन अंक आले तर ती जोडी तो घन अयोग्य असतो. हे आपल्या लक्षात आले. आता आपण तिसरा घन, तिसरा जो घन आहे यावर आधारित प्रश्न आपण बघूयात. आता हा जो घन आहे यामध्ये आता आपण आपला पहिला नियमानुसार आपण एका बाजूने चार अंक येतात का याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला तर इथे एक दोन तीन अंक येतात, इथे एक दोन तीन अंक येतात, इथे एका बाजूला एक दोन असे दोनच अंक येतात. म्हणजे कोणत्याच बाजूला आपल्याला तीन अंक येताना दिसत नाही. मग आता असा असा जर का घन आला तर आपण काय करायचं, तर आपण एका लाईनमध्ये हे जे तीन घन आहेत यांच्यामधील एका आड एक घन, एका आड एक पृष्ठ घेऊयात. तर पहिला आणि तिसरा म्हणून पहिली जोडी आपल्याला मिळाली एक आणि तीन. नंतर ही खालची जी आहेत यांच्यामधून एक जोडी घेऊ, ती म्हणजे कोणती, सहा आणि पाच. सहा आणि पाच ही एक दुसरी जोडी, आणि उरलेल्या दो, दे, दो, दोन अंक कोणते, दोन आणि चार यांच्यापासून आपल्याला अशी तिसरी जोडी. अशा पद्धतीने आपल्याला विरुद्ध अंकांच्या तीन जोड्या मिळालेल्या आहेत. आणि या आकृतीवर आधारित आता आपल्याला तीन प्रश्न दिले आलेले आहेत. बघा, पहिला प्रश्न आहे की चारच्या लगतच्या पृष्ठावर कोणता अंक येणार नाही. बघा, कोणता अंक येणार नाही, नाही म्हटल्यानंतर आपण काय शोधायचं की तीन चारच्या विरुद्ध अंक कोणता, चारच्या विरुद्ध अंक कोणता. तर चारच्या विरुद्ध अंक कोणता आहे, तर चारच्या विरुद्ध अंक दोन. मग दोन हे उत्तर असणारा पर्याय कोणता, तर तो पर्याय क्रमांक एक हे आपले बरोबर उत्तर आहे. नंतर दुसरा प्रश्न आहे की पाचच्या विरुद्ध पृष्ठावर कोणता अंक असेल, पाचच्या विरुद्ध पृष्ठावर कोणता अंक असेल. मग आपण या ठिकाणी शोधलेले आहे पाचच्या विरुद्ध पृष्ठावर कोणता अंक आहे, सहा. मग सहा हा पर्याय कोणत्या उत्तरामध्ये, तर पहिला पर्याय दोन, दुसरा पर्याय तीन आणि तिसऱ्या पर्यायामध्ये सहा हे उत्तर आलेले आहे, म्हणून आपलं उत्तर तिसरा पर्याय हे बरोबर उत्तर आहे. त्यानंतर तयार झालेल्या घनाची योग्य आकृती कोणती. बघा, प्रश्न काय विचारलेला आहे, योग्य आकृती. योग्य आकृती म्हटल्यानंतर आपल्याला प्रत्येक गटातून एक अंक मिळायलाच हवा. बघा, पहिल्या गटातून कोणता अंक मिळतो आपल्याला, एक आणि तीन. एक आणि तीन पैकी अंक या ठिकाणी आलेला आहे का, नाही, म्हणून ही आकृती कशी आहे, अयोग्य. आपल्याला प्रत्येक गटातून एक अंक मिळायलाच पाहिजेत. या ठिकाणी एक आणि तीन पैकी एकही अंक आलेला नाही, म्हणून ही आकृती अयोग्य आहे. त्यानंतर आता दुसऱ्या आकृतीचा आपण शोध घेऊ. पहिल्या गटातून आपल्याला एक आणि तीनपैकी एक अंक मिळायला पाहिजे. पहिल्या गटातला तीन हा अंक आलेला आहे, म्हणजे आकृती योग्य आहे, योग्य असू शकते. त्यानंतर दुसरा गट आहे सहा आणि पाच, त्यापैकी एक एक अंक आहे का? तर या ठिकाणी एकही अंक आलेला नाही सहा किंवा पाचपैकी, त्यामुळे ही सुद्धा आकृती अयोग्य आहे. अयोग्य आहे म्हणजे आपली आकृती आपल्यासाठी चुकीची आहे. त्यानंतर तिसरी आकृती बघू. तिसऱ्या आकृतीमध्ये पहिला गट कोणता आपला एक आणि तीन, त्यापैकी एक अंक आलेला आहे का? हो, तर एक हा अंक आलेला आहे. दुसरा गट सहा आणि पाचपैकी एक अंक आलेला आहे का? तर या ठिकाणी आपल्याला दिसते की पाच हा अंक आलेला आहे, म्हणजे दुसऱ्या गटातून एक अंक मिळाला. आणि तिसरा गट दोन आणि चार, दोन आणि चारपैकी एक अंक आलेला आहे, तर तिसऱ्या गटातून आपल्याला चार हा अंक मिळालेला आहे, त्यामुळे ही आकृती आपल्यासाठी योग्य आहे. म्हणजे आपलं अचूक बरोबर उत्तर हे पर्याय क्रमांक तीन आहे. पण आपण आपल्याला सराव व्यवस्थित व्हावा म्हणून आपण चौथाही पर्याय आता शोधून घेऊ. पहिला गट, पहिल्या गटापैकी एक अंक आलेला आहे का बघा, एक आणि तीनपैकी, तर पहिल्या गटातून एक आणि तीनपैकी एक अंक आलेला आहे. दुसरा गट सहा आणि पाचपैकी एक अंक आलेला आहे, हो आलेला आहे एक अंक. आणि तिसरा गट दोन आणि चारपैकी एक अंक आलेला आहे, तर या प्रश्नाचं उत्तर नाही आहे, म्हणून ही आकृती अयोग्य आहे. म्हणजे आपली योग्य आकृती पर्याय क्रमांक तीन. तर अशा पद्धतीने फासा उघडा केल्यानंतर तयार होणाऱ्या आकृतीवर आधारित प्रश्नांचे आज आपण अभ्यास केला. आपण उद्याच्या भागामध्ये फासावर आधारित दुसऱ्या प्रकारतील प्रश्नांचा अभ्यास करू. धन्यवाद.